अकोले तालुक्यातील शिंगणवाडी येथे विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती पोकळे, शाळेचे मुख्याध्यापक Kokare sir, Santosh Ghule sir, Lahu Gangad sir, Gorakh Gangad sir, ग्रामस्थ निंबा पोकळे, भास्कर खडके, जालिंदर पोकळे, सुरेश पोकळे, सिद्धांत सोनवणे, बच्चू पोकळे, रामा पोकळे हे उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव औरटे यांच्याकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला MH मराठीचे संपादक Ganesh Awari, प्रकाश आवारी, अनिल भोर, शुक्लेश्वर आवारी हे उपस्थित होते.
पुरी उमाळा हाय लपलेला, पाझर फोडू दगडाला. पुरी उमाळा हाय लपलेला, पाझर फोडू दगडाला. गंगा यमुना उजळून यावी, दोही हातांना दौलत घ्यावी, माय माऊली जागी व्हावी, आकाशी घाला.
हिरे माणक मोती देईल अशी मानी धरती. हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती. दैवगतीची चाक फिरली तहान भूक हरली हो. दैवगतीची चाक फिरली तहान भूक हरली हो. माणुसकीचं लेवलेन या मातीचं होईल सोनं, श्रमदेवीचं देणं घेणं जिद्द खरी ठरली. चहुबाजून शिवार भिजता दिलती हिरवी पाती. हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती. घाम गाळुनी काम करूया, घाम गाळुनी काम करूया, अखंड दिवसा राती. गाऊ गान, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती, हात धरूया हाती.